भाग तीन, शिशु वाचन. तर यामध्ये तुम्हाला छोट्या मुलांना मराठी वाचायला शिकवायचं असेल तर आपल्याला हे पुस्तक खूप उपयोगी पडणार आहे. या ठिकाणी सुरुवातीला दिलेला आहे आ. आ म्हणजे आचे शब्द आहेत. आला आला वारा आला, गार गार वारा आला, छान छान वारा आला, वारा आला भर भर वाहता वारा सरसर. तर या ठिकाणी फक्त काना वापरून शब्द तयार केलेले आहेत आणि हेच लहान मुलांकडून वाचून घ्यायचे आहेत आणि याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सराव करायचा आहे, जेणेकरून मुलांना मराठी वाचता येईल. आता या ठिकाणी ई म्हणजे पहिली वेलांटी आणि दुसरी ई म्हणजे दुसरी वेलांटी. तर आपण या ठिकाणी पहिले वेलांटीचे शब्द आहेत ते वाचूयात. टिळा, खिळा, दिवा, इतर, इलाज आणि इमारत हे आहेत पहिल्या वेलांटीचे शब्द. तर मुलांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, पहिली ई म्हणजे पहिली वेलांटी. आता दुसरी ई, विमान, गिधाड, विकास, शिका, लिहा आणि गिरवा. तर ई म्हणजे दुसरी वेलांटी. हे पहा, या ठिकाणी वेलांटी कशी द्यायची आहे पहिली आणि दुसरी हेही दाखवलेलं आहे. तर आता या ठिकाणी आज आणखीन आता आपल्याला पहिली ई आणि दुसऱ्या ईचे शब्द शिकायचे आहेत आणि त्याचं वाचन करायचं आहे. विजय विभा चला शिका, धडा आता हा गिरवा. विजय विभा धडा गिरवतात, विजय विभा शिरा खातात. मी, ही, ती, समई, चटई आणि धिटाई, परी, कळी, नदी, बसली, हसली आणि फसली. हे बघा, या ठिकाणी काही चित्र आहेत. ही राजाची राणी फारच रागवली, तरातरा रागवतच बाकावरती बसली. परी आली आणि परी आली राणीजवळी, तिला दिली इडली चटणी, राग पळाला हसली राणी. हे बघा, राणीला राग आला होता आणि मग काय केलं परीने राणीला काय दिलं? इडली आणि चटणी दिली आणि राग पळून गेला आणि राणी हसली. शिडी, मिशी, विटी, खिडकी, टिकली, गिरकी, किटली, जिलबी, पिशवी, इरावती, विभावरी आणि पिचकारी.
चिवचिव चिमणी आणायला किसनी बाजारात निघाली. काय आणायला निघाली आहे चिमणी? किसनी आणायला. कुठे निघाली आहे? बाजारात. बिचारी चिमणी पिशवीनी नाणी घरीच विसरली. चिमणी निघाली बाजारला आणि नाणी आणि पिशवी घरीच विसरली. आता चिवताई बाजार कसा करणार? किसनी कशी आणणार? बहीण कणिक कणीस, भाजीपाला भाजी भाकरी अवतीभोवती, पाकीट खारीक बारीक, काढीन वाढीन आणि फाडीन. हे बघा, इथं पण आहे परी. परी अचानक आली घरी, तिला हवी भाजी भाकरी. दिली तिला भाजी चपाती, दही साखर ताकाची वाटी. खाता खाता ती झाली बारीक, आता तिला हवी खायला खारीक. बघा परीला काय काय दिले खाण्यासाठी. भाजी चपाती, दही साखर ताकाची वाटी दिली आणि खारीकही दिले. आई ताई माई, मीठ पीठ वीट, आजी काकी मामी शीला नीला लीला. शीला आणि लीला, मी आणि लीला फिरायला जाणार, गाणी गाणार, मजा मजा करणार, गिरगिर गिरकी मीही मारणार. कोण कोण चालले फिरायला? मी, शीला, नीला आणि लीला. निळा हिरवा पिवळा जिराफ हरिण काळवीट, राखाडी बदामी तपकिरी गिटार पिपाणी बासरी. आता बघा ह्याची स्टोरी. अनिताची रिबीन हिरवी, सविताची रिबीन पिवळी, राखाडी रिबीन लीनाची, तपकिरी रिबीन मीनाची, लाडकी माझी ढम्मी ठम्मी रिबीन तिची बदामी. भिरभिर पिरपीर गिरगिर, चिवचिव टिवटिव किलबिल, रिमझिम झिमझिम टिमटिम टिपटिप रिपरिप पिटपिट. भिरभिर वारा रिमझिम धारा, चिवचिव चिमणी किलबिल पक्षी, पावसाची पिरपीर ठकीची किरकिर. दिवस रविवार महिना जाई लिली पारिजातक, बावीस चाळीस सदतीस शिक्षक गवळी भाजीवाला. आज माझा वाढदिवस. गीता आली, नीता आली, बीना आली, नीना आली. शिरा चिवडा खायला बसली, हसत हसत खाणी झाली, वाढदिवसाची मजाच भारी. हा बघा वाढदिवस. कोणाकोणाला वाढदिवस साजरा करायला आवडतो हे नक्की कमेंटमध्ये सांगा.